महाराष्ट्रामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे गड किल्ले 350 पेक्षा जास्त आहेत. त्यामुळे आज गड किल्ल्याचे होत असलेले नुकसान व झीज लक्षात घेता संपूर्ण महाराष्ट्रातील गड किल्ले संवर्धन करण्याची गरज आहे. गेल्या 5 दिवसांपासून तहसील कार्यालय रेणापूर परिसरात आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते शिवभक्त गणेश पांचाळ सोबत विपुल तपघाले. उपोषणकर्त्यांच्या एकंदरीत 6 मागण्या आहेत. पहिली, गड किल्ल्यांचे सर्वेक्षण करून शिवकालीन स्वरूपात काम करण्यात यावे. दुसरी, गड किल्ल्यांना मिळणारे आर्थिक बजेट शासनाकडून वाढवण्यात यावे. तिसरी, गड किल्ल्यांना शिवकालीन स्वरूप देण्यासाठी राज्यात आणि केंद्रात स्वतंत्र मंत्रिमंडळ स्थापन करण्यात यावे. चौथी, वन विभाग व पुरातत्व यांच्यात समन्वय साधणारी व पूर्ण वेळ काम करणारी समन्वय समिती स्थापन करण्यात यावी. पाचवी, गड किल्ल्यांना मिळणारा निधी व झालेला खर्च याची माहिती देणारे पोर्टल तयार करण्यात यावे. सहावी, 2015 ते 2024 या काळात गड किल्ल्यांवर मंजूर निधी आणि झालेला खर्च याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
शिवभक्त गणेश पांचाळ हे गड किल्ले संवर्धनासंदर्भात आज पाचवा दिवस आहे ते उपोषणाला बसलेले आहेत. आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी रेणापूर शहराचे अध्यक्ष अच्युतभैया कातळे तसेच युवाचे अध्यक्ष संतोष भैया राठोड हे सर्व आणि आमची सर्व भारतीय जनता पार्टीची शहराची टीम आम्ही शिवभक्त गणेश पांचाळ यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर मला या संदर्भात त्यांना एकच सांगायचं आहे की आपण ज्या कार्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसले आहात हे कार्य खरंच खूप महत्त्वाचं आहे. कारण आपली शोकांतिका आहे की आपण ज्या गोष्टी गर्वानं दाखवल्या पाहिजेत त्या गोष्टी आपण गर्वानं दाखवत नाहीत. कारण महाराजांनी त्या काळामध्ये एवढी व्यवस्था नसताना सुद्धा 500-600 वर्षाखाली जिथं माणूस जात नव्हतं त्या ठिकाणी 100-100 टनाचे दगड वरती नेऊन त्या ठिकाणी एवढे मोठे किल्ले उभारले आणि त्या काळात एवढ्या सोयी सुविधा नसताना सुद्धा ह्या गोष्टी खरंच येणाऱ्या पिढीला गर्वाने दाखवण्याची गरज आहे आणि त्यासाठी या गोष्टीचं संवर्धन होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही आपल्या या कार्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत. आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीला आणि तसंच प्रशासनाला आपली भूमिका कशी योग्य आहे ते दाखवण्यासाठी प्रयत्न करू आणि जे आपलं कार्य चाललं आहे त्याचा आमच्या सगळ्यांचा पाठिंबा आपल्याला आहे. धन्यवाद.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.